तळेगाव दशासर व नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतून जनावरे चोरी करणारी कुख्यात टोळी जेरबंद. Amravati स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीणची कारवाई. Amravati पोलीस अधीक्षक विशाल आनंद, Amravati ग्रामीण यांनी जनावरे चोरीच्या वारंवार घडणाऱ्या घटनांना आळा घालून टोळीला पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीण येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना मार्गदर्शन करून कारवाई करण्याबाबत सूचना निर्गमित केल्या होत्या. त्या अनुषंगाने जनावरे चोरी संबंधाने दाखल गुन्ह्यांचा समांतर तपास Amravati स्थानिक गुन्हे शाखा Amravati येथील पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम व त्यांचे पथक हे रेकॉर्डवरील आरोपीचा शोध घेण्याकामी चांदूर रेल्वे उपविभागात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की शेख राजीक शेख रज्जाक हा त्याच्या साथीदारासह जनावरे चोरी करीत असून तो सध्या जनावरांची रेकी करण्याकरिता देवगाव चौफुली येथे त्याच्या साथीदारासह उभा आहे. अशा माहितीवरून लागलीच Amravati स्थानिक गुन्हे शाखा ग्रामीण पथक देवगाव येथे पोहोचून शेख राजीक शेख रज्जाक वय व त्याचा साथीदार अफजल उर्फ सोनू खान अफसर खान पठाण याच्यासह मिळून आला. वरून नमूद दोन्ही इसमांना गुन्ह्यासंबंधाने विचारपूस केली असता त्यांनी ग्राम सुलतानपूर पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथून एक तसेच ग्राम नांदगाव खंडेश्वर हद्दीतून दोन जनावरे त्यांची इतर पाच साथीदारासह चोरी केल्याची कबुली देऊन जनावरे चोरी केल्यानंतर कटाईकरता मोहीन खान शबीर खान पठाण याला दिल्याचे सांगितले. वरून नेर येथून मोहीन खान शबीर खान पठाण याला ताब्यात घेऊन इतर फरार चार आरोपितांचा शोध घेतला, मिळून आले नाही. तरी ताब्यात घेतलेल्या इसमांच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली इनोव्हा चारचाकी गाडी किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये, मोटारसायकल किंमत साठ हजार रुपये, एक मोबाईल किंमत दहा हजार रुपये असा एकूण सहा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांकडून एकूण तीन गुन्ह्याची उकल करण्यात आली असून त्यांना पुढील कार्यवाहीकरता तळेगाव दशासर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, Amravati ग्रामीण किरण वानखडे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद तस्लीम, पोलीस उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर, अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, सचिन मांगे, दिनेश कनोजिया, गुणवंत शिरसाट, चेतन गुल्हाने, सागर धापड, रितेश गोस्वामी व चालक हर्षद घुसे यांनी केली.